ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महायुतीच्या जागा वाटपाबद्दल मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सर्वच राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीच्या तयारी दृष्टीने जोरदार तयारी सुरू केली आहे. यातच महायुतीमध्ये देखील जागा वाटपावरून जोरदार चर्चा रंगत आहेत. यातच शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री रामदास कदम यांनी केसाने गळा कापू नका असा थेट इशारा दिला होता. यावरच आता महायुतीच्या जागा वाटपाबद्दल केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी मोठे वक्तव्य केले असून काय म्हणाले ते पहा.
रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहांच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो, मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका. 13 जागा दिल्या आहेत, त्याच्यावरती कमीत कमी 13 तरी जागा द्या, अशा पद्धतीने स्टेटमेंट दिलं.
आम्ही मित्र पक्षाला समजून घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, चर्चेतून आम्ही योग्य तो तोडगा काढू, कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल.
सध्या भाजपच्या महायुतीमध्ये भाजप, शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी यासह छोटे मोठे पक्ष आहेत. यात भाजपचे सर्वाधिक विद्यमान 23 खासदार आहेत, तर शिंदे यांच्या शिवसेनेचे 13 खासदार आहेत. त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा एकमेव लोकसभेचा खासदार आहे. यामुळे जागा वाटपाविषयी जोरदार चर्चा रंगत आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पडाव्या ही मित्रपक्षाची अपेक्षा असतानाच यात शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री रामदास कदम यांनी आमचा केसाने गळा कापू नका असा थेट इशारा दिला होता. यावरच आता केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.